नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. वळूया पुढील बातमीकडे. महाविकास आघाडीत काही जागांवरून निर्माण झालेला तिढा सोडवण्याच्या दृष्टीने राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात सोमवारी चर्चा झाली. वंचितची एकूण भूमिका लक्षात घेता जागा वाटप निश्चित केलं जाणार आहे. सांगली व भिवंडीच्या जागावरून महाविकास आघाडीत झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील काँग्रेस नेत्यांनी या दोन्ही पक्षांवरती पक्षश्रेष्ठीचा निर्णय घ्यावा अशी भूमिका घेतली आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यात झालेल्या चर्चेच्या वेळी काँग्रेसचा कुठलाही उमेदवार उपस्थित नव्हता.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.